पिंकीचे बाबा जेवले ना? आता बोलू?
बोल ना बोल ना, तुले का बोलायला मनाई आहे का? विचारू विचारू बोलतो. बोल काय म्हणतो तर. समोर ये इकडे, समोर ये इकडे, बस मा पायाशी आणि बोल. बोल काय होतं?
तुमचा शाळा सोडल्याचा दाखला आहे?
हो आहे ना, त्या पेटीतच तर आहे. काहून तुला काय काम पडलं?
पिंकीच्या शाळेत लागते.
पिंकीच्या शाळेत माझ्या शाळेचा दाखला आता कायले लागते? जेव्हा तिचं नाव टाकलं होतं तेव्हाच तर दिला होता पहिल्या वर्षी. आता आता कायले डबल लागते? काही भेटून राहिलं का तिला? पैसे गिसे भेटते का?
आता पाचवीत नाही जाईन का ते, तर डबल ऍडमिशन करायला लागते म्हणते, डबल ऍडमिशन फॉर्म भरायला लागते म्हणते, तर त्याच्यासाठी लागते म्हणते. द्या बरं काढून कोणत्या पेटीत आहे तर.
तुले कोण सांगे डबल ऍडमिशन करायला लागते? तुले कोण सांगे? कोण शाळेनं होय ते तुले सांगणार?
पूनम पूनम स्वतः सांगे, घरी येत होती ती, पण मी तिथंच भेटली तिले गावातच, तिथं सांगे ती का पिंकीच्या बाबाचा अं, शाळा सोडल्याचा दाखला घेऊन पिंकीच्या बापाला पाठव जा म्हणे, तुमचा तो दाखला आणि पिंकीचा आधार कार्ड आणि तुमचा आधार कार्ड अशा झेरॉक्सा घेऊन तुम्ही शाळेत जा जा आणि फॉर्म भरून टाक जा तिचा.
आताच आता रातच्यानं जाऊ का? आता पुन्हा माय का शाळेत बसली रातच्यानं?
नाही व, आता म्हणतो शोधा आता तो शाळेचा दाखला शोधा तुमचा, आणि उद्या गिद्या जा जा, उद्या जर नाही होईन तर शाळा लागन तेव्हा बी म्हणे ते.
बस टाईम आहे मग, अजून दीड महिना बाकी आहे. बस ना मग गुपचूप. सव्वीस तारखेला शाळा लागते जून महिन्याच्या, दीड महिना बाकी आहे अजून. मग पाहू तवाच तवा.
शोधून ठेवून द्या म्हणतो, शोधून ठेवून द्या, नाही दिसला तर मग मग वेळेवर शोधा का शोधा शोध.
हाय पेटीतच आहे, तुला काय माहित राहते, पेटीतच आहे, काही शोधा नाही लागत. आपल्या पेटीमध्ये नाही का कागदपत्र सगळे त्याच्यातच आहे. तुझ्या आहे, माय आहे, पिंकीचा आहे, सगळं त्याच्यातच आहे.
हम्म आहे काय, बरं ठीक आहे मग. आठवणीनं शाळा लागली म्हणजे मग घेऊन जा ते तुमचं शाळेचा दाखला, आधार कार्ड झेरॉक्सा काढून घेऊन ये जा, देऊन दे जा पूनमले नेऊन.
हाय आधार कार्डाच्या झेरॉक्स आहे, तिच्या आहे, तुझ्या आहे आणि माया आहे. फक्त ते शाळेच्या दाखल्याची झेरॉक्स नाही आहे, ते काढा लागन.
बरं ठीक आहे.
पाहिजो का रामलाल भाऊ, बरोबर झोपतो का? मायबीन तुमची वहिनी रातभर भेली, तुम्ही नको तसे भेजा. अरे काय बोलता रामदास भाऊ तुम्ही, वहिनी भेजारल्या म्हणून तर मी आलो. मला वाटलं चला बा आता संग मग घरी झोपल्यापेक्षा तुमच्याजवळ झोपाव, आता तुम्हाला थोडीशी सोबती, नाही तर तुम्ही एकटेच आले असते ना. आणि भेद भेवाचं म्हणजे काय, आपण माणसं माणसासारखे माणसं असून भेतो का आपण? आपण तर कोणाच्या बापाले नाही भेट, बापाले काय ना कोणाच्या आता वाघही समोर येईन तर आपण भेट नाही. हो हो आपणही आता करतोच ना. मी काय सोळा वर्षाचा होतो तेव्हापासून मी जागरी करून राहिलो, अजून नाही भेलो. भेजारून नाही उठत का काय नाही उठत. एक वेळा झोपलो का काही साळसूळ वाजते तेव्हाच उठतो, आणि उठून असं नॉर्मल उठतो, काय होय काय नाही म्हणून. बस असा भेट नाही बुवा. बस माई बी तेच हकीकत आहे का. मी बी सोळा सतरा वर्षाचा होतो तेव्हापासून शेती करायला सुरुवात केली. बुडा म्हातारा होऊन गेला बा तोच. हम्म बुड्याकून होय नाही तर मग चला म्हणलं आपण करावं, तर तेव्हापासून मी करतो. आता मी बी जागली विगली सारच केलो मी बी. हो पाहिजो का उताना नको झोपजो.
काहून का रामदास भाऊ काय होते? तुले भेव लागते का? उताना झोपलं तर काय होते? काय आकाशातले तारे उचलून घेऊन जातात का आपल्याला उताना झोपलो तर? नाही का रामलाल भाऊ, आपण नाही भेट त्या गोष्टीले. कोणते तारे येते आणि कोणते चंद्र येते काही नाही येत. आपल्या मनाचे भ्रम राहते सगळे. आपण झाडाखाली झोपला म्हणतो तर झाडाचं फांद्या गिंद्या काड्या कुड्या नाही पडल्या पाहिजे तोंडावर म्हणून म्हणतो. नाही नाही रामदास भाऊ, हिशोबानं झोपतो मी. चला तर झोप लागून राहिली. हो तर झोप लागून राहिली. आता दहा वाजले, दहा वाजता आपण झोपून जातो. तो चला तर होय आडवा, मी होतो आता आडवा. झोप आता. हो झोपाव नाही तर काय करा आता. मस्त नैसर्गिक एसी आहे लावली, मस्त हवा थंडी थंडी, काय मस्त झोप येते. घरच्यापेक्षा तिथं वावरात चांगली झोप येते का रामलाल भाऊ? हम्म बरोबर, वावरात चांगली झोप येते, वावरात जेवण चांगलं झोपते, झोप चांगली येते, खुल्या आसमानाच्या खाली मस्त लागते. पण तस म्हणून तर मी आलोच तुझ्यापाशी. हो झोप आता, होय आडवा. हो हो का, हो होय तू आडवा.
कायले तरी वावरात गेले तर काय माहित बापा. आणि ते बी दुसऱ्याच्या रामदास भाऊ संग गेले shantabai भेली म्हणून. आणि बायकाची मोठी पल्ली राहते पण मामांचाले मानवऱ्याले कोणीही समजा आता ते काही बी असो, पण बायकाची मोठी कदर येते. घरच्या बायकोची कदर नाही पण बाहेरच्या बायकाची घरी कदर येते मानवऱ्याले. ते shantabai भेली म्हणून याले काय गरज होती जावाची? गेलं असतं तिचं पोरग. झोपही नाही लागून राहिली आता मला एकटी एकटीले. मला लागते पहिलेच भेव एकटीले. आता ह्या लाईट लावून ठेवला, लाईटामध्ये तर मला बिलकुल झोप नाही येत. अंधार करून तर भेव लागन मला. करतो आता कसे मसे डोळे बंद आणि झोपतो. झोपाचं नाटक करतो तर झोप लागून जाईल. मग अर्ध्या रात्री उठून लागन तर तीन चार वाजता लाईट बंद करून टाका लागन. आता लाईट आता झोपतो डोळे बंद करून.
आई आई
काय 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 कोण कोण
आई उघड दरवाजा, मी होय रमेश. घरच्या घरीच भेट काय? उघड दरवाजा, मी होय.
हा हा उघडतो. काय रे रमेश, जमतेम झोप लागली होती मला, आता वरी झोप नाही आली. आज जमतेम असा डोळा लागला तर तुला दरवाजा बाजूला. आता आला का तू घरी एवढ्या वाळकोचा? हा एवढ्या वेळपर्यंत बाहेरच बसला राहतं का? आता घरी आला?
हो आणि तू घरच्या घरीच भेटतो काय? घरातल्या घरात काय भूत येते काय भेट एवढी?
तुला तर माहिती आहे मी एकटी असली म्हणजे भेव लागते. ते बाबा नाही ना, मग मला भेव नाही लागल? हे काय एवढा मोठा लाईट सुरू ठेवला म्या.
हा हो आई, बाबा कायले आंब्याच्या रखवालीले गेले रामदास काकाजी संग? बाबाले काय गरज होती?
तुला कोण सांगितलं?
आम्ही तिथं उभंच होतो, गोलिया विजय भाऊ आम्ही उभंच होतो तिथं. तर चालले होते रामदास भाऊ काका बी चालले होते आणि बाबा बी चालले होते. मी विचारलं बाबा कुठं चालले, तर चाललो म्हणे काकाजी संग रखवालीले. तर मी घरी आलो मग. हा काय गरज होती बाबाले त्याच्या संग रखवालीले जावाची?
हो ना रे रमेश, मी तर बोलली कायले चालले कायले चालले करून ऐकत नाही ना बाप, तरी गेले. आणि काहून गेले माहित आहे? ते shantabai shantabai नाही का गेली काल. shantabai ना रामदास भाऊ असे दोघ जण गेले होते, दोघं नवरा बायको गेले होते रखवालीले. तर shantabai का भेली, होटगीट सुटून गेला. तर तर म्हणून मग काय बरं रामदास भाऊ एकटे जाईन म्हणून ते बाबा गेले. हा त्या बाबाले मोठी पंचायत येते, साऱ्या लोकांची मोठी कदर येते त्या बाबाले, मोठे धावून जाते कोणाच्याही मदतीले. तर एकटे जात होते त्याला सवय आहे, हमेशाच जाते ते एकटे जागलेले. मग त्या बाबाला जावाची काय गरज होती? हा आता उद्याची पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या समोर तिथं आभाळाच्या खाली झोपन.
तरी बोलली मी, नाही ऐकलं त्या बाबानं, गेले जबरदस्तीनं. जा म्हणलं मग जातात.
काही झालं गेलं म्हणजे आई कोण भरपाई करून देईन? रामदास काकाजी आणि शांता काकू भरपाई करून देईन का मग? जीवाची भरपाई करून देईन का बाबाला काही झालं गेलं तर?
जीवाचं काही नाही होत रे, त्या बाबाला बी आदतच आहे, जागली जातच असते ना ते बाबा बी. पण तरी म्हटलं काय रे कोणाच्यासाठी जावं आता, आपलं असलं तर ठीक आहे, पण दुसऱ्या संग घरी मस्त पंख्याच्या खाली झोपायला भेटते तर तिथं गेले, नाही तर मग अंगणात झोपते, एवढे बाहेर झोपायचं होतं तर. नाही म्हणे मी घरी झोपल्यापेक्षा मी घरात मला चांगलं नाही वाटत, मी तिथं जातो म्हणे रामदास का भाऊ संग जाय म्हणलं मग. असा त्या बाप आहे.
तेच तर तेच तर आई, काय ले कोणा संग रखवाली करू लागाव. आता आंबा उतरवला म्हणजे अर्धे पैसे देईन का बाबाले? का अर्धा आंबा देईन बाबाले? ते रामदास काकाजी देईन का अर्धा आंबा? म्हणून पाहायचं बरं.
कोण देते रे, किती करू लागलं तरी कोणी अर्धा आंबा देईन का तू? हट, बिलकुल नाही. लोणच्याचे दोन तीन किलो देईन तेच लय बापा, देते का नाही देत अर्धा आंबा कुठं देते?
एवढ्या वेळा बाबावर जीवावर बेतली बाबाच्या, तरी बाबाले खुन खुन्नसपणाच सुचते. रखवालीले जाऊ दे, इथं जाऊ दे, तिथं जाऊ दे काहीतरी.
जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, जाय तू झोप, मी झोपतो. मी या लाईट लावून झोपली, मला भेव लागून राहिलं, मी झोपतो आता. आणि तीन चार एक वाजता मी लागून तर लाईट बंद करून देईन.
बरं आई ठीक आहे, आता गेले तर गेले, आता काय करा. उद्या सकाळी येईन ना बाबा तर मी बोला नाही बाबाले. माझ्या घरी घरून गेले असते ना माझ्या मी बोललो असतो. आता उद्या सकाळी येऊ दे बाबाले, बोलतोच मी बाबाले. नाही तर मग बाबाले एवढी शौक आहे, एवढा शौक आहे ना रखवाली करायचा, तर आपल्या वावरात काही लावून देतो मी, काही भाजीपाला लावून देतो आणि करत बसा म्हणून मग रखवाली.
हो हो रमेश, तसंच करा लागन आता. लय शौक आहे ना त्या बापाला रखवालीचा. आता वावरात वाद्या भेंडे आणजो, कोण गोंचवडे आणजो, देऊ टाकून.
हो चल आई, मी झोपतो, तू झोप. भेव घेऊ नको, घरातल्या घरात काही नाही होत, काही येत नाही. आणि भेव घेऊ लागलं तर बाहेर येऊन जातो, मी बातच उठून जाईन मग.
नाही रे रमेश, नाही घेत. रामलाल, रामलाल उठ, रामलाल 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 रामलाल
हम्म काय ऐकू आलं मामी मला? माझ्याच नाव ऐकू आलं रामलाल रामलाल करून गंगाच्या आवाजामध्ये. इथं गंगा आली का? आली बी असन माझ्या भिंत सैतान आली काची आली असन. नाही नाही, मला भास झाला, आता तर नाही येऊन राहिला आवाज. झोपतो चुपचाप. नाही अजून ऐकन मी फालतू मी गचाट्यात पडन. चुपचाप झोपला राहतो, काही प्रतिक्रिया दे देवाव नाही आता, प्रतिक्रिया देवाव नाही, नाही तर मी गचाट्यात पडतो आता. उद्याची आहे पौर्णिमा.
रामलाल रामलाल चाल, रामलाल चाल.
अरे लेकच अजून आवाज आला चांगला पोस्ट, गंगाच्या आवाजावानीच आवाज येऊन राहिला ना. रामलाल चाल, पाहू कायची बहीण उठून काय होईना काय नाही तर पायतोच उठून. माणूस कायले म्हणते मर्द हाव मर्द भेट नाही मी. पायतो उठून, कुठून आवाज येऊन राहिला का? कदाचित होऊ शकते कोणी गरजू असन, पण गरजू राहिला तर मग मला रामलाल माय नाव कसं माहीत? मला चाल कुठं म्हणते मला.
रामलाल रामलाल चाल ना माझ्या संग, रामलाल.
अरे च्या बहीण, इथं पोरगी दिसते पांढरा पांढरा फरक घालून. हे कोण पोरगी आहे माझ्या भिंत? मला कुठं चाल म्हणते? कुठं नेता मला? हा मी नाही येत कुठं.
रामलाल चल ना, रामलाल चल ना, नाही तर मी माझा जीव देऊन देईन. रामलाल चल ना, चल ना रामलाल, मला तुझी लई गरज आहे. रामलाल.
अरे च्या बहीण, ही बाई होय कोणाची बहीण एवढ्या रातच्यानं मध्ये कुठं चाल म्हणते आणि जीव देईन म्हण- नाही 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 बाई, जीव घे नको देऊ बापा. कुठं चाल म्हणतो? काय झालं तुले? काही प्रॉब्लेम आहे का? पाणी गिनी पाहिजे का? भूक गीक लागली का? ये ना इकडे, ये इकडे, आम्ही पाणी गिनी आहे जवळ आमच्या.
रामलाल चला माझ्या संग.
अरे चला म्हणलं न गेली बी. काय प्रकार काय आहे हिची बहीण या? आणि रामदास भाऊ पाय, रामदास भाऊले नाही येऊन राहिला का आवाज? फक्त मलेच आवाज येऊन राहिला. हा मस्त गाढ झोपीत आहे साजरा. मले म्हणे उताना नको झोपजू, आणि स्वतःच उताना झोपला आहे. रामदास भाऊ, रामदास भाऊ, रामदास भाऊ तो गाढ झोपीत आहे, हलवतो तो उठत नाही.
रामलाल, रामलाल.
आणि हे बाई कोण होय एवढ्या रातच्यानं रामलाल रामलाल करून राहिली? ओळखीची दिसते मले, काही प्रॉब्लेम म्हणते असं नाही. चल जाऊनच पाहिजे. हो येतो येतो, थांब. हो बापरे, दूरपर्यंत चालत आलो, चालूनच चालून राहिलो, चालूनच चालून राहिलो. हे बाई थांबूनच नाही राहिली, समोर समोर चालून राहिली. बाई थांबो बाई, काय झालं तुला? काही प्रॉब्लेम आहे काय? आणि मी काहून तिच्या मागं मागं चाललो ते मलाही नाही समजून राहिलं. मले काय तिची लव लागली का काय? तर तिच्या मागं मागच चाललो, मागं मागच चाललो. काही सोच सोच सोमत सोच सोचा तर सोचाची काही बुद्धीच नाही राहिली मले. बस चालली चालली, मी मागं मागच चाललो. येतो येतो बाई, थांब. बापा रे, इथं तो काळ्या कचऱ्यात खूप आहे. अरे बापरे, हे काय होई ती बहिणी अजून आता मावर झपटलंही नाही माय कोणतं जानवर होय तो.
थकले काय?
हो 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 थकलो थकलो मी. हो अ, काय होय बाई, काय पाहिजे तुले? हं, काही अडचणीत आहे का तू? थकलो मी आता, मी जाऊ दे मला, मी चाललो आता.
अं, भूक लागली काय? जेवता काय? जेवाचं देऊ काय?
जेवाचं जंगलामध्ये या रस्त्यावर काय जेवाचं दे? नाही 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 नाही, भूक नाही लागली मले, नाही जेवत नाही मी.
पाणी पाणी देऊ काय? पाणी पाणी ये इथं मस्त विहीर आहे पाण्याची, डब डब भरून नाही. पेता काय पाणी? देऊ काय पाणी?
पाणी पाण्याची न- न- नाही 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 नाही, ताण नाही लागली, नाही लागली मले, नाही लागली ताण. नाही पेत पाणी मी, नाही पेत.
पाणी पेवाच लागन, पाणी पेवाच लागन, पाणी पेवाच लागन.
नाही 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 पेत मी पाणी, नाही पेत मी. ताण नाही लागली मले, नाही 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 नाही, बिलकुल नाही. मी मान नाही पेत नाही मी पाणी.
अं, लवकर पिन, चल पळ मग येतो.
अभी तो बा भगवान.
रामलाल भाऊ, ओ रामलाल भाऊ, कुठं गेला का? उठल्याबरोबर कुठं गेला का रामलाल भाऊ? आठ वाजले ना, घरी घरी नाही जात काय रामलाल भाऊ? कुठं गेला याची? कोणीकडे गेला महाबीन रामलाल भाऊ बीची बहीण तर जाऊन पाहत बरं जरासा काय तिकडे तिकडे गेला का काय तर घरी गेला का माय बहीण? सांगूनही नाही गेला मला कमी रामदास भाऊ घरी चाललो का काय म्हणून. फोन फोन करून पाहू काय शांताले, शांतीले क हो शांतीले फोन करून पाहतो रामलाल भाऊ आले का घरी म्हणून.
आठ वाजून गेले, वाट पाहत असन चहाची. आणि गोल्या आता जातो आता जातो करून टाइमपासच करून राहिला घरच्या घरी. मलाही नाही जाऊ देऊन राहिला आणि तोही नाही जाऊन राहिला चहा घेऊन. पाहिला फोन. हॅलो.
अं, शांती?
हो चहा बनवून ठेवला म्या. गोल्याले उठला गोल्या, आता येते, आता येते चहा घेऊन येते. त्याला लय वेळची मी सात वाजतापासून जाय रे जाय रे जाय रे, तोंड धु दे मग बसू दे मग नाश्ता करू दे असा करून राहिला. येतेच आता तो, अर्ध्या घंट्यात पोहोचते, येते चहा घेऊन.
चहाचं नाही, चहासाठी फोन नाही केलो मी. मी म्हणतो रामलाल भाऊ आले का घरी? मासंग रातच्यानं आले होते वावरात झोपाले, सकाळीच उठून पाहिलं तर आहे नाही, तर आले का म्हणतो घरी?
मले माहित नाही बाप्पा, मी मा घरीच आहे. मी मी काय तिकडे गेली गावामध्ये, आले का नाही आले मला काय माहित, मी घरीच आहो.
पाहिनं जराशी जाऊन पाहिनं घरी जराशी आले काय तर माहिती करून घे आणि मला सांग मग आले काय तर. नसन आले तर मग मी इकडे पाहतो. लय आवाज दिलो मी, तो आवाज काही देऊन नाही राहिले काही नाही. तो आले का घरी तर पाहून ये, मला सांगूनही गेले नाही कुठं गेले काय गेले. मी उठलो तर दिसले नाही, चिंता वाटून राहिली. जाय बरं जराशी विचार बरं आले का म्हणा घरी, आले नाही आले मला सांग मग फोन करून.
ठीक आहे मग चहा चहा नाही पाठवू का मग? येता का मग घरीच? मग वाननिरगी नाही आले का मग आज आता?
नाही नाही, आता दूरपर्यंत आज वाननेर नाही आहे. आज आता मी घरीच येतो, रामलाल भाऊले पाहतो आणि त्याला घेऊन घरीच येतो मी. चहा पितो, अंगपाय धुतो आणि मग अजून वावरात येऊन जातो. तोपर्यंत काही वाननेर येत नाही आज आता.
ठीक आहे या मग घरीच या, मग गोल्याला पाठवत नाही मग चहा घेऊन. मी पाहतो रामलाल भाऊ आले का नाही आले तर मग तशी सांगतो तुम्हाला.
जाय जाय लवकर जाय.
हो हो चाललीच. गोल्या
जातो ना आई, जातो आता, चाललोच मी.
नाही जाऊ नको आता, त्या बाबाचा फोन आला होता, घरीच येते ते आता. वन्नेरा दूरपर्यंत हाय नाही म्हणते, तर घरीच येते, चहा पाणी नाश्ता गिस्ता अंग पाय धुवून जाते मग. नको जाऊ आता वावरात.
ठीक आहे मग नाही जात. तू कुठं चालली आई आता?
मी ते रामलाल भाऊ गेले होते म्हणते झोपाले त्याच्या संग, उठले तर दिसले नाही म्हणते ते. त्याले सांगून आता घरी आले का काय आले त्याले सांगून आले नाही, ते आवाज देऊन राहिले इकडे तिकडे, तर आवाज नाही देऊन राहिले म्हणते. तर मी जातो गंगाच्या घरी, त्याच्या घरी विचारतो आले काय तर पाहतो, मग सांगतो त्या बापाला तशी, मग येईन त्या बाबा घरी.
आलेच असन घरीच आले असन, कुठं जाई नाही, आले असन घरीच आले असन.
येतो ना मी, पाहून येतो ना, विचारपूस करून येतो, सांगतो ना मग तशी त्या बाबाले.
जाय जाय जाय, कर विचार पोच सांग जाय.
मी नाही खात पोळी चहा संग, मला तोच पाहिजे, मला तोच पाहिजे, मला तोच पाहिजे. मी चहा बी नाही पिणार मग. तसाच पे नाही तो चहा. रोज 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 तोच कुठून आणून त्यासाठी? रोज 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 तोच खाणं ते बरोबर आहे काय? पोळी काय चहा संग आणून दे व पुष्पा याले पोळी आणून दे. आणू काय रे पोळी? तू विचारतं काय रे, तू आणून दे न त्याला पोळी. पोळी खायते, पोळी खाते तो चहा संग, आणून दे त्याला पोळी. मी नाही, मला तोच पाहिजे आई, मला तोच पाहिजे. मला मी पोळी नाही खात चहा संग, मला तोच पाहिजे मला. पराठा बनवून देऊ का मस्त तेल लावून? मस्त पराठा बनवून देतो, त्रिकोणी पराठा मस्त खातो. तोच पेक्षा तर त्रिकोणी पराठा खादरा लागल मस्त तूप टाकून. देऊ का बनवून? हो दे दे पराठा बनवून दे मग. कायले आता अजून पीठ भिजवतो पुष्पा, डबल मेहनत. रातच्याच पोळीले दे तेल लावून त्याले. रात्री इथं पराठेच केले होते ना दोपुडे. नाही आई, मी रातची पोळी नाही खाईन मी, मला पराठा बनवून दे. खाय चुपचाप, चवना नको करू जास्तीचा. चांगली कडक कडक पकून देते ते तूप लावून, हे चांगले राहते लागते. रात्रीचा पोळ्या कोणा खावा मग, वाचले राहते तर. तू खाय आजी, तू खाय, मी नाही खात. आई राहू द्या ना, नाही खात होत मी खाऊन घेईन. दोनच पोळ्या आहे रातच्या वाचलेल्या, मी खाऊन घेईन. देतो त्याला पराठा बनवून. एक खट्टे पीठ भिजून घेतो पुरा आणि त्याच्यातून एक पराठा देतो बनवून त्याले, बाकीचा पोळ्यासाठी होऊन जाते मग. दे बापा दे बनवून, बो- डोक्यावर चढव त्याले. मग तू लेकरू झालं म्हणजे हा मग मा मा माय मास खाईन तो मग. हे बनवून दे, ते बनवून दे, मग मा मांगा लागल. तू देशील का मग करून? मग ची मग पाहिलं जो आई. आता देतो त्याला बनवून पराठा म्हणते तर. उपाशी राहिल्यापेक्षा लेकरू. हो दे दे जाय. गंगा गंगा, अ मग shantabai ये हो shantabai ये अंदर ये, दरवाजा उघडाचा ये ना, तिथूनच आवाज देतो, अंदर ये. ये बस चहा पिवाले, मी चहा पिऊन राहिली होती. एक कप आणजो पुष्पा चहा. नाही नाही मी चहा घी नाही पित, मी मी घरून चहा पिऊन आली मी. राहू दे पुष्पा मग, राहू दे, नाही म्हणते shantabai. बोल मग shantabai, कशी काय आली सकाळी सकाळी आठ वाजता आज? अहो गंगा रामलाल भाऊ आले काय? नाही ना, तू जास्त वावरात गेले रामदास भाऊ संग, अजून तर नाही आले घरी, झोपले असून उताने. असं असं येवाचेच आहे का? बरं ठीक आहे, चालले मी. तेच विचारायला आले होती रामलाल भाऊ आले का नाही आले. काऊन shantabai काय झालं आता? काऊन विचारायला आली तू? वावरातच तर आहेत ना ते. रामदास भाऊ आले का तर घरी? अ, नाही ते बी नाही आले. तेच म्हणलं मी काऊन नाही आले बाई एवढ्या वेळपर्यंत, का रामलाल भाऊ आले का बा? तर तेच विचारत होती मी मग रामलाल भाऊले का बा हे बी आले का नाही आले, हे काय झोपलीच आहे काय आमच्या घरचे म्हणून. बाकी टेन्शन नको घेऊ, काही नाही, काही नाही झालं. असं मी तर घाबरून गेली बाबा, काय झालं मा बापा म्हणलं, तू विचारून राहिली त्याले. नको नको घाबरू, येतीनच आता वावरातून घरी, आता हे येतीनच. ठीक आहे shantabai, मग तर चहा पेली असती, बसली असती तर नाही म्हणतो. पेली हो आताच पेली, आता घडी आतातल्या आता चहा घडीतल्या घडीतच चहा पिऊ काय? हम्म हो ते आहे. आले नाही गड्या रामलाल भाऊ, काय कुठं गेले असतील, सांगतो येईल आता पटकन जाऊन.